मी हे आमचा धनादा म्हणजेच आमचा ओ पी त्याच्याशी माझी गेल्या दोन दिवसांपूर्वी एक अशीच पैज लागली होती आणि त्या पैजेमध्ये मी हरले तर आमचं ठरलं होतं की मी त्याला एक मी जर हरले तर मी नारळ देणार म्हणजे शाळा देणार तर मी असं त्याला छान असं असं छान क्रिएटिव्ह काहीतरी करून मी त्याला हे शाळा देणार तर बघत राहतो मी मुलीचं नाव शाळी ठेवूया आणि मी हे असं माझं शाळ त्याला दादाला देणार आहे आणि आपण त्याच्या बोलूया रिॲक्शन आणि ठरलो होतं की मी तुला शहाळं दे पण मी शहाळं नाही आणले मी शहाळी आहे चालेल तुला <laughs> शहाळी मी दिली का आणि मी माझा शब्द मी धनादादाला ही शहाळी दिलेली आहे मी पैस हारली आणि मी माझा शब्द थोडं गेला